देत आहे. म्हणून ठीक आहे म्हणे. पार्वती म्हणे, शंकर देवा मी हारलो, मी हारलो तर तुम्ही माझ्या घरी, तुमच्या घरी मी तुमच्या घरी पाणी भरतो, स्वयंपाक करतो, पाणी भरतो, जेवण करतो, सर्व काम करतो.
हारलो. हा. हो.
तुम्ही जर हारले तर का कराल? म्हणे मी कैलास सोडून चालला जाईन.
असं.
ठीक आहे म्हणे, म्हणून ठीक आहे खेळा म्हणे, खेळ चालू करा.
मग
अहो अहो शिवशक्तीने चौसर फाशाचा शिवशक्तीने चौसर फाशाचा आज खेळ मांडला हवसीन,
हो खेळ मांडला हवतीन,
खेळ मांडला हवसीन.
खेळ मांडला हवतीन.
खेळता खेळता कसे दोघाचे हो. पहा खेळता खेळता गवळ्याचा खेळ सोडला, चौ डाव फेकला पार्वतीनं. आव खेळता खेळता कसे दोघाचे मचले भांडण गा, हो धीरे धीरे हो धीरे.
अरे देवा.
हो खेळता खेळता कसे दोघाचे मस्त भांडण गा, धीरे धीरे हो दिदी.
आव खेळता खेळता कसे दोघाचे मचले भांडण गा, हो धीरे धीरे हो धीरे.
हा.
हो खेळता खेळता कसे दोघाचे मस्त भांडण गा, धीरे धीरे हो दिदी.
पार्वती काय म्हणे, देवा म्हणे डाव फेका तुम्ही.
काय म्हणे? हा.
नाही म्हणे पार्वती तूच फेक डाव.
असं का बाई?
ठीक आहे मी हारलो तर निघून चालला जाईल, कैलासात राहणार नाही.
असं नाही.
तिनं कोणाचे ध्यान नाही, नाव नाही घेतलं, दुर्गादेवीचं नाही, ब्रह्माचं नाही, विष्णूचं नाही, कोणाचं नाही, आपल्याच पतीचं ध्यान केलं.
मग
पती हा परमेश्वर असते मावल्या हो, कसाही असो ना डोराबर दिसो, तुमच्या कपाळाचा कुंकू पती आहे.
असं. होय होय. डोंबडा असो का पुरा?
खरा देव तो आहे, त्याच्याशिवाय दुसरा देव नाही तुम्हाला. अहो पार्वतीने मग फासा फेकला, ओ पार्वतीने मग फास फेकला आणि आधी करून पतीचे ध्यान,
आधी करून पतीचे ध्यान,
आधी करून पतीचे ध्यान.
आधी करून पतीचे ध्यान.
पार्वती म्हणे पार्वता, मी त्रिशूळ डमरू शंख हे डावावर मांडलाय.
मांडले.
म्हणे डाव फेक.
असं.
आवाज तुला डमरू शंख जिंकला हो. आवाज तुला डमरू शंख जिंकला आणि आसनानी कलासन हो धीर धीर हो.
हो धीरे धीरे हो जी.
आवाज तुला डमरू शंख जिंकला आसनानी कलासन गा हो धीर धीर हो.
हो धीरे धीरे हो जी.
म्हणे देवा, त्रिशूळ बी हारले, शंख बी हारले, आसन कलासन, आता काय मानता तुम्ही डावावर? तर म्हणे आहे ना, माझ्या माथ्यावर चंद्र आहे, गळ्यामध्ये नाग आहे,
हा.
गळ्यामध्ये नाग आहे, मी सर्व मानतो, नंदी आहे, हे तीनही पुन्हा मानतो. म्हणे खरंच का? ठीक आहे. म्हणे फेक पुन्हा भासा, तुझा डाव आहे, फेक म्हणे तू आता. अहो पार्वतीने मग फासा फेकला,
आधी करून पतीचे ध्यान.
फासा फेकला तिनं.
फेकला, मग काय झालं?
शिवाजी शिवजीनं शंकर भगवानानं चंद्र नंदी आणि गळ्यातला शेष हे पुन्हा तीनही मांडले.
हा. हा. मांडले.
चंद्र नंदी शेष गळ्याचा आणि
बसला.
आओ चंद्र नंदी शेष गळ्याचा आणि तोही बसला हारून,
तोही बसला हारून,
तोही बसला हारून.
अन तोही बसला हारून.
तोही डाव हारले शंकरजी, तोही डाव हारले.
असं.
नारद झाडावर बसून मौज पाहत होता. म्हणे आता खूप गंमत जमली, शंकर हारले, आता कैलास सोडून तोही हारले, आता म्हणे कैलास सोडून जाणार.
हा हा. असं.
चंद्र नंदी शेष कळ्याचा तोही बसला हारून.
ओ तोही बसला हारून.
महादेवाची दशा पाहून हो. महादेवाची दशा पाहून नारद नाचे टनाटन हो जी रे हो जी.
महादेवाची दशा पाहून नारद नाचे टनाटन
महादेवाची दशा पाहून
दशा पाहून नारद नाचे टनाटन. महादेवाची दशा पाहून नारद नाचे टनाटन.
शिवाजी शिवशंकर हारले हारले.
हारले. मग?
म्हणे पार्वती मध्ये आता म्हणे मी चाललो कैलास सोडून, तू राय, मी बोललो होतो ना, बोले तसं चाले त्याचे वंदावे पाहुले, चाललो म्हणे मी, परवा करणार नाही जीवाची.
आहा. हा हा. होय ना. मग? हो ना.
निघाले भाई जंगलामध्ये गेले आणि एका ठिकाणी कुटी पाहिली त्यानं, कुटी बनवून त्याचं ध्यान लावत बसले.
मग काय झालं? असं.
सर्व हारुनी सर्व हारुनी तो शिवभोळा, हो सर्व हारुनी तो शिवभोळा, दहा इंद्रिय करून गोळा, सोडून मायाचा आणि धुमाळा, अग लावून तिसरा डोळा बसले तपासी.
आहा. आहा. आहा.
लावून तिसरा डोळा बसला तपासी, शिवभोळा लावून तिसरा डोळा बसला तपासी.
सर्व हारुनी तो शिवभोळा, दहा इंद्रिय करून गोळा, सोडून मायाचा आणि धुमाळा, आणि लावून तिसरा डोळा बसला तपासी.
शिवभोळा लावून तिसरा डोळा बसला, शिवभोळा लावून तिसरा डोळा बसला तपासी.
आता राख लागत होती अंगाला लावायला, विभूती नाही.
मग
मग काय लाकड पाहिजे तर कशाची केली त्यानं विभूती?
कशाची? हा,
चार खाणी, अंडज पिंडज स्वेदज आणि उद्भिज, या चारही खाणी जाळल्या आणि
चार खाणी असं चालल्या.
चारही खाणी जाळून त्याची राख बनवली.
हा,
राख बनवली आणि अंगाला घासली, बनले गोसाई.
असं
हो चार खाणीची, हो चार खाणीची विभूती केली, सर्व अंगाला घासली तमगुणाची, तमगुणाची जडली, आत्मज्योत जडली पाहत्या समयाची.
डोळा लावून तिसरा डोळा बसला बाजी, डोळा लावून तिसरा डोळा बसला बाजी.
हो चार खाणीची विभूती केली, सर्व अंगाला घासली तमगुणाची जडली, आत्मज्योत जडली पाहत्या समयाची.
आणि शिवोळा लावून तिसरा डोळा बसला बाजी, शिवोळा लावून तिसरा डोळा बसला बाजी.
शिवजी गेले, देऊळ सुनसान पडलं. जसं एखाद्या नगरीत एखादा राजा मरण पावला तर कसा वाटतो गाव, एखादा चांगला माणूस मेला तर कसा वाटतो गाव, मशान सारखा वाटतो.
शांत पुरं गाव मशान होऊन जातो.
तसं देऊळ सुनसान पडलं कैलास भवन.
हा,
आणि पार्वता विचारत पडली, म्हणे आता कसं?
कसा
हो देऊळ सुनसान, आ देऊळ सुनसान आणि पडले या मातीत मिळाले राखूळ फाट्याचा आणि चुराडा, हो राखूळ फाट्याचा आणि चुराडा, आगा जिकडे तिकडे सडा लागला नायंत आणि नायंत, थकले साधू आणि संत पाच समयासी.
हो शिवोळा लावून तिसरा डोळा बसला बाजी, शिवोळा लावून तिसरा डोळा बसला बाजी.
देऊळ सुनसान आणि पडले मातीत मिळाले लाकूड फाट्याचा आणि
असा
आणि
चुराडा, अहो जिकडे तिकडे सडा लागला नायंत नायंत,
आव नाही अंत
थकले साधू आणि संत समयासी.
पाहत्या शिवोळा लावून तिसरा डोळा बसला बाजी, शिवोळा लावून तिसरा डोळा बसला बाजी.
आता पार्वती घाबरली आणि निघाली.
हा. मग?
म्हणे माझे भगवान, माझे देव कुठं असतील?
कुठं?
माझे भोलेनाथ निघून गेले.
हा.
एवढ्या गोष्टीसाठी मी रोखलं नाही त्यांना, हात धरला नाही ना, रोखलं नाही, म्हणून ते निघाले. कुठं असतील कुठं असतील, त्या मार्गाने निघाले, त्या मार्गाने निघाले.
हा.
आता शंख वाजू लागला, त्या शंखाच्या आवाजानं चालली ते निघून.
हा. मग?
ओम शब्दाचा नगारा, तिकडे शंख वाजवत होते.
कुठं?